साडेसाती म्हणजे नेमकं काय असतं आणि साडेसातीमध्ये होतं काय?
नऊ अंक हा मंगळाशी संबंधित आहे. प्रत्येक व्यक्तीला मंगळ म्हटलं की थोडंसं लगेच नजरेत भरतो.
बरोबर. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे लग्न ठरत नाहीये.
थोडंसं गुंतवणूकदारांनी जरा जपूनच गुंतवणूक करावी. शेतकऱ्यांसाठी नवीन योजना वगैरे येतील. आरोग्याच्या तक्रारी म्हणजे हृदयाचे विकार, छातीत दुखणं, असे थोडंसं दाखवते मेपर्यंत.
बापरे! ओके.
आणि जे प्रेमी युगुल असतील त्यांचे पण विवाह वगैरे जमतील किंवा त्यांचे जे क्लॅशेस असतील ते पण मिटतील.
पण पॅचअप करताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की एक पुस्तक आपण दुसऱ्यांदा वाचायला घेतलं तरी पुस्तकाचा शेवट बदलत नाही.
कन्या राशीच्या व्यक्तींना ह्या वर्षामध्ये दागदागिने खरेदी करण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे जून नंतर थोडेसे यांचे पण पैसे वगैरे मोठी रक्कम अडकण्याची शक्यता आहे. यांनी भावनेपोटी कोणालाही मोठी रक्कम देऊ नये.